ययाती राजाने मुलगी माधवीला ४ राजांना दान का दिले? भाग दुसरा. पहिला भाग बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. माधवी म्हणाली, माझ्या आयुष्याचा हक्क माझ्यावर नाही. मी तोपर्यंत जात राहीन जोपर्यंत माझी भूमिका पूर्ण होत नाही. अखेर ती पुन्हा आपल्या जुन्या स्वरूपात आली. तिच्या शरीरावर मातृत्वाचा कोणताही ठसा नव्हता. तिच्या डोळ्यात दुःख होतं. तिने आपल्या मुलाकडे शेवटचं पाहिलं. ती त्याला म्हणाली, तू एक महान राजा होशील. माझी ओळख तुला कधीही माहीत नसेल, पण तू माझाच अंश आहेस. दिवोदास राजा स्तब्ध उभा राहिला. त्याच्या नजरेत पहिल्यांदाच माधवीबद्दल सन्मान होता, कारण ती कोणाचीच राणी नव्हती, कोणाच्या नियंत्रणाखाली नव्हती. ती स्वतःच्या मार्गावर चालणारी एक स्त्री होती. आता गालव ऋषी आणि माधवी पुढच्या प्रवासाला निघाले. गालव ऋषी आणि माधवी भोजनगरीत पोहोचले. तो राजमहल भव्य होता. त्याच्या भिंतींवर योद्ध्यांच्या पराक्रमाच्या कथा कोरलेल्या होत्या. सभागृहात राजा उशीनर आपल्या मंत्र्यांसोबत बसला होता. तो एक धैर्यशाली राजा होता, परंतु अधिक बलवान वंशज हाच त्याच्या चिंता आणि आशेचा विषय होता. गालव ऋषीने नम्रपणे प्रणाम करत आपली विनंती मांडली. राजन, मी माझ्या गुरु विश्वामित्रांना गुरुदक्षिणा म्हणून 800 अश्वमेध अश्व अर्पण करण्याचं वचन दिलं आहे. मी यापूर्वीच 400 अश्व जमा केले आहेत. तुम्ही मला 200 अश्व देऊ शकता का? यावर राजा उशीनर म्हणाला, हे अश्व मिळवणे सोपे नाही. त्या बदल्यात तू मला काय देऊ शकतोस? उशीनर राजाचा हा प्रश्न ऐकून गालव ऋषीने माधवीकडे पाहिले आणि उत्तर दिले, ही राजकन्या माधवी, ती कुमारिका आहे आणि प्रत्येक प्रसूतीनंतर तिच्या शुद्धतेत कोणताही बदल होत नाही. ती तुम्हाला पराक्रमी पुत्र देईल आणि त्यानंतर मी पुढच्या राजाकडे जाईन. राजा उशीनर थोडा थांबला. त्याने माधवीकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती. तिने आता तिच्या नियतीची सवय करून घेतली होती. राजकन्या, तुला हे मान्य आहे का? तो विचारताच माधवीचे हसू उमटले. ती म्हणाली, माझे मत विचारण्याचा विधी इथेही केला जातो, हेच पुरेसे आहे राजन. पण मी यात काहीही बदल घडवू शकत नाही. माझ्या पित्याने माझं भविष्य आधीच ठरवलं आहे. राजा उशीनरने मान डोलावली. तो म्हणाला, ठीक आहे, मी हा प्रस्ताव स्वीकारतो. माधवी आता भोजनगरीची राणी होती, पण तिचं हे नवं स्थान फक्त काही काळासाठी होतं. इथल्या राणींसारखं तिचं जीवन नव्हतं. ती ना राजसत्तेत रस घेत होती, ना कोणतीही मागणी करत होती.
उशीनर राजाने तिला कधीच पूर्णपणे आपली समजून घेतलं नाही. एका संध्याकाळी जेव्हा तो तिला बागेत भेटला, तेव्हा त्याने तिला विचारले, माधवी, तू इतकी शांतरूप का आहेस? तुझ्या मनात कधीच प्रश्न येत नाही का? माधवीने हलकसं हसत उत्तर दिले, प्रश्न त्यालाच पडतात ज्याला उत्तराची अपेक्षा असते. मला आता उत्तरांची गरज वाटत नाही. राजा विचारात पडला. त्याने अनेक स्त्रिया पाहिल्या होत्या. कुणी त्याच्यावर प्रेम करत होत्या, कुणी सत्तेसाठी त्याच्याजवळ होत्या, पण माधवी ही संपूर्णच वेगळी होती. काही महिन्यांनी माधवी राजा उशीनरपासून गरोदर झाली. संपूर्ण राज्य आनंदात होतं. ती आता एका राजपुत्राला जन्म देणार होती. पण माधवीसाठी हा आनंद क्षणिक होता. राजा उशीनर अतिशय उत्साही होता. हा पुत्र माझा वारस असेल, तो अभिमानाने म्हणाला. माधवीने त्याच्याकडे पाहिलं आणि शांत स्वरात विचारलं, मग मी कोण आहे राजन? राजा आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, तू माझी राणी आहेस. तू या राज्याला एक वारस देणार आहेस. त्यावर ती म्हणाली, फक्त वारस देण्यासाठीच का? राजा गप्प झाला. त्याला तिच्या प्रश्नांचं उत्तर नव्हतं. काही महिन्यांनी माधवीने एका सुंदर पुत्राला जन्म दिला. संपूर्ण राज्याने जल्लोष केला. त्याचे नाव शिबी ठेवण्यात आले. पण त्या जल्लोषाच्या सावलीत माधवीची वेदना गडद झाली होती. तिने आपल्या मुलाकडे पाहिले. तो लहानसा निष्पाप जीव होता. त्याच्या हृदयात वेदना उमटली, कारण तिला माहीत होतं की हा मुलगासुद्धा तिला कधीच आपली आई म्हणून ओळखणार नव्हता. राजाने मोठ्या समारंभाची तयारी केली. पण माधवीसाठी तो समारंभ नव्हता. तो तिच्या निघण्याचा दिवस होता. राजा उशीनर तिच्या पुढे आला. तो म्हणाला, तू जाऊ इच्छितेस का? माधवी हसली. इच्छा ही केवळ माणसासाठी असते राजन. मी एक साधन आहे. जे ठरवलं गेलं आहे तेच मी करणार. राजा काहीतरी बोलणार होता, पण तिच्या शब्दांनी त्याचा आवाज थांबला. त्याने तिच्या पुढे एक पाऊल टाकलं आणि म्हणाला, तू जर राहिलीस तर हा तुझाही मुलगा असेल. इथं तुझी ओळख कायम राहील. माधवीने डोळे मिटले. काही क्षण शांतता होती. पण मग ती म्हणाली, माझ्या ओळखीचा मला हक्क नाही राजन. मी एका नियतीने बांधली आहे. तिने आपल्या तिसऱ्या मुलाच्या गालावरून हलकासा हात फिरवला आणि मागे न वळता चालत निघून गेली. राजा उशीनर तिला पाहत उभाच राहिला. त्याच्या डोळ्यात पहिल्यांदा माधवीसाठी आदर दिसत होता. कारण आता ती कोणाचीही नव्हती. कुणाची राणी नव्हती आणि कोणाच्याही अधीनसुद्धा नव्हती.
गालव ऋषी तिच्या प्रतीक्षेत उभे होते. तिने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, ऋषीवर, आता कुठे? त्यावर गालव ऋषी म्हणाले, तू आता राजर्षी विश्वामित्रांकडे जा. माझे काम आता संपले आहे. मी निघतो. माधवीचा हा शेवटचा आणि एकटीचा प्रवास होता. एका संध्याकाळी माधवी दीर्घ प्रवास करून थकलेल्या शरीराने आणि मनाने विश्वामित्रांच्या आश्रमात पोहोचली. तिचे डोळे ध्येयाने उजळले होते. माधवीने हात जोडून नम्रपणे म्हटले, हे महर्षी, मी तुमच्याकडे एक विनंती घेऊन आले आहे. विश्वामित्र म्हणाले, काय हवे आहे कन्ये? तेव्हा ती म्हणाली, माझ्या गर्भातून तुम्हाला एक पुत्र प्राप्त व्हावा, जो महान तपस्वी आणि शूरवीर होईल. विश्वामित्रांनी डोळे मिटले. नंतर ते म्हणाले, माधवी, तुझ्या शक्तीमुळे हे सहज शक्य आहे. परंतु तुला हे पुन्हा पुन्हा करण्याची आवश्यकता का वाटते? तू इतक्या राजांना पुत्र दिले आहेत, पण स्वतःसाठी काय मिळवलेस? हाच प्रश्न तिच्या मनातसुद्धा सतत उमटत होता. ती राजमाता बनू शकली असती, पण राजकीय स्वार्थांसाठी तिच्या आयुष्याचा उपयोग झाला होता. काही काळानंतर विश्वामित्राच्या योग सामर्थ्याने माधवीला अष्टक नावाचा पुत्र प्राप्ती झाली. पण त्या क्षणी ती पूर्णतः कोरडी झाल्यासारखी वाटली. आता या संसाराच्या चक्रात तिला कुठलाही रस उरला नव्हता. त्या रात्री ती मनात विचार करू लागली, मी अनेकांसाठी मुलांची आई झाले, पण स्वतःसाठी काय केले? माझ्या अस्तित्वाचे प्रयोजन फक्त इतरांसाठी मुलं जन्माला घालणे एवढंच आहे का? त्या क्षणी तिला उमगले, आता तिला कोणाच्याही अधीन राहायचे नव्हते. ती आता स्वतःसाठी जगणार होती. तेव्हा पहाट होताच तिने आश्रम सोडला. कोठेही न थांबता ती अरण्याच्या दिशेने चालू लागली. तिच्या हृदयात कसलेही संकोच नव्हते. ती आता कोणाची कन्या, कोणाची माता आणि कोणाची पत्नीसुद्धा नव्हती. ती फक्त माधवी होती. माधवीच्या जीवनाचा शेवट कोणी पाहिला नाही. काही जण म्हणतात की ती योगसाधनेत लीन झाली आणि तिथेच अंतर्धान पावली, तर काही जण सांगतात की तिला मोक्ष प्राप्त झाला. मित्रांनो, ययाती राजाच्या मुलीची कथा तर तुम्ही आता बघितली, पण ययाती राजाच्या आईवडिलांची कथा बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून व्हिडिओ नक्की बघा. रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.